नमस्कार, आपण आहोत नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी या ठिकाणच्या बँक ऑफ इंडियाच्या ब्रँचमध्ये. या ठिकाणी काही दिवसापूर्वी इथला एक ग्राहक माधव पवार ज्यांचं नाव आहे, त्यांनी होम लोन घेतले होते. त्या होम लोनमध्ये केवळ त्यांनी शेहेचाळीस हजार रुपये पेड केले होते, परंतु त्यांचं काही काळा मागच्या अ, मे महिन्यामध्ये अपघाती निधन झालेलं आहे आणि यामध्ये त्यांनी स्टार डायची या अ, इन्शुरन्स कंपनीचं अ, इन्शुरन्स भरलं होतं. त्यामुळे त्यांना त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांना पत्नींना त्यांच्या बाकीचं जेवढं काही चौदा लाखाच्या शेहेचाळीस हजार सोडून बाकीचं सर्व त्यांना क्लेम भेटलेलं आहे. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे ब्रँच मॅनेजर. मॅडम, काय सांगता येईल?
यामध्ये मिस्टर माधव पवार हे आपले बँक ऑफ इंडियाचे होम लोनचे बॉरोवर होते. त्यांनी त्यांचा मृत्यू एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी झाला. तरी आपल्या बँक ऑफ इंडियाचे टायअप हे स्टार युनियन दायची ह्या कंपनीशी झालेले आहे. त्यांनी होम लोनचे आपल्याले क्रेडिट लाईफचे इन्शुरन्स घेतले होते. त्या प्रसंगी आपण त्यांच्या पश्चात त्यांच्या ज्या पत्नी आहेत संगीता पवार यांना आपण चौदा लाख सत्त्याण्णव हजाराचा क्लेम हा सेटल करून पूर्ण त्यांचे आपण होम लोन हे क्लोज केलेले आहे. म्हणजे त्यांची प्रॉपर्टी ही पूर्णपणे आता फ्री फ्रॉम लोन झालेली आहे.
अ, युनियन अ, स्टार डायची या इन्शुरन्स कंपनीचे ॲड सर, काय सांगता?
येस, जसं आता मॅडमनी सांगितलं की स माधव पवार हे आपले कस्टमर असून त्यांचा काही दिवसापूर्वी अ, काही आजारानिमि आजारामुळे मृत्यू झाला. मृत्यूपश्चात त्यांनी जे हाऊसिंग लोन स्टार युनियन डायचीकडनं बँक ऑफ इंडियामार्फत घेतलं होतं, त्या अंतर्गत त्यांना चौदा लाख सत्त्याण्णव हजाराचा क्लेम या ठिकाणी आपण पास केलेला आहे. त्या अमाऊंटमधून जी काही अ, लोनची अमाऊंट, पेंडिंग अमाऊंट आहे ती रिकवर केली जाईल आणि उर्वरित रक्कम जी आहे त्यांच्या अ, पत्नी त्यांना अ, त्यांच्या पत्नी संगीता पवार यांना आम्ही सुपूर्द करणार आहोत. सो या ठिकाणी एवढंच सांगेल की बाकीही काही आमचे ग्राहक आहेत, त्यांनीसुद्धा बँक ऑफ इंडियामार्फत अ, नवीन इन्शुरन्स योजनांचा पण लाभ घ्यायला पाहिजे.
ठीक.
ओके, धन्यवाद.
अशा पाहू शकता, या स्टार डायची युनियन इन्शुरन्समार्फत आपल्याला असे लाभ मिळू शकतात आणि बँक ऑफ इंडियामार्फत जो अ, गृह लोन घेतले होते त्यांना अशा प्रकारचे फायदा झालेला आहे. आपल्यासोबत आहेत माधव पवार यांनी काही काय सांगता येईल? आज आपल्याला एवढं बँक ऑफ इंडिया आणि स्टार डायची युनियनच्या मार्फत लोन क्लेम झालेला आहे.
इन्शुरन्स घेतल्यामुळे
इन्शुरन्स घेतल्यामुळं फायदा झाला ना इथं, कर्ज माफ झालं इथं.
झालेलं.
हां.
त्यांच्या पश्चात कोणी नव्हतं.
त्यांच्या पश्चात कोणीच नव्हतं इथं कमवणारं ते.
तुम्हाला एक आधार चांगला झालेला आहे.
इथं. हां. झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने या इन्शुरन्स घेतल्याचे अशा प्रकारचे फायदे असतात. तर नक्कीच तुम्ही या स्टार डायची युनियनचे इन्शुरन्सचे फा तुम्ही अ, ग्राहक बनू शकता आणि आपल्याला भविष्यात आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण आपल्या या इन्शुरन्समार्फत आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. धन्यवाद.